सर्वेभ्यः नमः. मम नाम हेमलता अस्ति. अस्मभ्यं शिक्षणं B S C L L B विद्यते. इह अद्य वयं केचित् संस्कृत शब्दानां वर्ण संयोजनं पश्यामः. म्हणजेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, काही काही संस्कृत शब्दांचे वर्ण संयोजन. संयोजन म्हणजे वर्णांचे संयोजन, म्हणजे वर्ण म्हणजे कोणते, स्वर आणि व्यंजने मिळून वर्ण होतात आणि ह्या वर्णांचे संयोजन म्हणजे ते एकत्र करून जर जो आपण शब्द तयार करतो ते वर्ण संयोजन, म्हणजे वर्णांचे मिळून वर्णांचे संयोजन आणि त्यापासून शब्द कसे तयार होतात ना, म्हणजे संधी विग्रह आपण कसे करतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी काही संस्कृत संस्कृत वर्ण घेतलेले आहेत आणि त्यापासून आपल्याला शब्द बनवायचे आहेत. तर ते शब्द कशा पद्धतीने मी बनवते ना ते तुम्ही हा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त तुम्ही शेअर कराल ना तेवढी संस्कृत भाषेचं महत्व आपल्याला आणि सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या फळ्यावरती मी काही ठरा म्हणजे आपले काही संस्कृत शब्द घेतलेले आहेत, संस्कृत वर्ण घेतलेले आहेत आणि इथे आपण वर्णांपासून वर्ण संयोजन केलेलं आहे. त्याचे शब्द कसे बनवायचे संस्कृत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे संधी विग्रह, संधी विन्यास किंवा संधी विच्छेद पाहिलेला आहे ना, त्याच पद्धत तो जर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित दोन्ही बघितले असतील ना तर हे तुम्हाला तुम्ही माझ्या अगोदर तुम्ही हे पुढे संस्कृत शब्द तयार करून दाखवणार आहात. आता पहा, श अधिक हलंत, हलंत चिन्हे लिहिण्याची पद्धत बघा. श अधिक र अधिक ई ऱ्हस्व सॉरी दीर्घ ई अधिक म अधिक अ अधिक न. आता श अधिक र काय होतो, श्र होतो. श्र, श्रावण बाळाचा श्र, इथे काय होतो, श्र होतो. आपण इथे लगेच लिहून घेऊयात. जेव्हा आपण छोट्या छोट्या अक्षरात लिहून घेऊ ना, छोटे छोटे शब्द अक्षरात लिहून घेतले की पुढे मोठा शब्द कसा तयार होतो ना ते तुम्हाला समजेल. आता श अधिक र काय झाला, श्र. आता अधिक ई, आता इथे दीर्घ ई आहे, दुसरा मोठा ई आहे, म्हणून मोठा ई असल्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येईल याला काय आहे, दुसरी वेलांटी आहे, दीर्घ वेलांटी आहे. काय आहे, दीर्घ वेलांटी. झाला श्री. श अधिक र अधिक ई, श्री. अधिक त्याच्यामध्ये म अधिक अ, म अधिक अ काय होतो, म होतो, बरोबर. आणि अधिक अ अधिक म अधिक अ म अधिक न, न हलंत न आहे म्हणजे श्रीमन. काय होतो शब्द, हा शब्द कोणता तयार झालेला आहे, श्रीमन. श्रीमन म्हणजे मराठीमध्ये आपण श्रीमान म्हणतो, तो हा संस्कृत शब्द तयार झालेला आहे. आता दुसरा शब्द आहे, दुसरे वर्ण संयोजन लिहिलेलं आहे अ, अ अधिक ग, ग म्हणजे अग, काय होतो, अग. आता इथे अर्धा ग आता अधिक न अधिक इही, न अधिक इही म्हणजे न येतो पुढे, ऑफकोर्स न आलेला आहे आणि ऱ्हस्व ई आहे पुढे आणि त्याला विसर्ग आहे, म्हणजे ऱ्हस्व ई म्हणजे पहिली वेलांटी, म्हणजे ऱ्हस्व वेलांटी आणि त्याच्या पुढे विसर्ग अ आहे, असेच इथं विसर्ग येणार आहे. आणि हा संस्कृत शब्द तयार झाला अग्निही. अग्निही काय आहे? अग्निही शब्द तयार झालेला आहे. अग्निही म्हणजे अग्नी, ज्वाला आपण मराठीमध्ये म्हणतो तो. आता तिसरा आहे क अधिक आ. क अधिक आ इथे लिहून घेऊ लगेच का. आता इथे मी लिहिते ती पद्धत तुम्ही बारकाईने लक्ष द्या की आपण क अधिक आ बरोबर का तयार होतो. मराठीमध्ये, हिंदीमध्ये, सर्व भाषांमध्ये तुम्हाला ही संधी विग्रह आणि संधी किंवा वर्ण संयोजन तुम्हाला महत्वाचं ठरणार आहे. आणि ह्या जर व्हिडिओ तुम्ही बघितला ना तर तुम्हाला जे पुढचे तुम्ही मनाने घेतले ना संस्कृतचे शब्द कोणतेही घ्या, तुम्ही त्याची फोड करणार आहात, म्हणजे वर्ण संयोजन करून घेणार आहात स्वतःच. आता पहा क अधिक आ का अधिक र अधिक य रिय. अगोदर हलंतर मागच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे जर तुम्ही मागचा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहिले असतील ना तर तुम्हाला हे लक्षात येणार आहे लगेच. र आधी आलेला आहे म्हणजे त्याला रफार आहे, पहिला हलंत र आलेला आहे, याचा अर्थ आपल्याला रफार तिथे ऑफकोर्स असणारच आहे. हा हे रफार आलेला आहे आणि त्याच्या पुढे य आहे म्हणून रिय, रिय आणि त्याला अधिक अ आहे पुढे म्हणजे कार्य आणि अधिक म कार्यम. काय आहे? कार्यम हा शब्द आपल्याला संस्कृत मिळालेला आहे. संस्कृत शब्द कार्यम ह्या वर्ण संयोजनावरून मिळालेला आहे. आणि आता आपण चौथा शब्द घेतलेला आहोत, वर्ण संयोजन चौथा घेतलेला आहे प अधिक उ. आता इथे उ ऱ्हस्व आहे म्हणजे आपल्याला ऱ्हस्व उकार द्यावा लागणार आहे. प ला ऱ्हस्व उकार किंवा पहिला उकार द्यावा लागणार आहे. हे तुमच्या लक्षात येईलच. जे जर संधी संधी विन्यास संधी विच्छेद विच्छेदचे जर तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तरच हे तुम्हाला समजणार आहे. आणि जर हे समजलं ना तुम्हाला जेव्हा संस्कृत उच्चार संस्कृत श्लोक पाठांतर करणार आहात तेव्हा तुम्हाला हे पद्धती आठवणार आहेत आणि त्या तुम्ही सहजपणे उच्चार करणार आहात. आता पहा प अधिक उ अधिक र अधिक उ, रू, ऑफकोर्स रू आहे. काय आहे? ऱ्हस्व रू आहे, रू. आता श मूर्धन्य श प्रकारातला श आहे, श षटकोनाचा आहे, अधिक अह शह. काय आहे? शह, पुरुषः.
काय? पुरुषः. हा शब्द कोणता आहे? पुरुषः. म्हणजेच आता आपण इथं विसर्ग म्हणजे अह आपण घेतला जातो, इथं विसर्गाचा अर्थ अह म्हणून पुरुषः. आता पाचवा आहे प अधिक अ, प लगेच लिहून घ्यायचा. त अधिक र, हलंत आहे, हलंत चिन्हाकडे लक्ष द्या. त्र, त्र अधिक ई, काय आहे इथं? त्र, त अधिक र, त्र लिहून घ्यायचा. लगेच ई ऱ्हस्व आहे म्हणजे पहिली ई आहे, ऱ्हस्व ई आहे, पहिली ई आहे म्हणून पहिली वेलांटी ऑफकोर्स असणार आहे त्रि. आणि पुढे आहे अधिक अधिक आ, का, पत्रिका. काय आहे? पत्रिका. हे आपल्याला संस्कृत शब्द मी फक्त पाचच उदाहरण उदाहरणं घेतलेले आहेत, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही हे संस्कृत शब्दांचे वर्ण संयोजन करायला शिका. म्हणजे जेव्हा तुम्ही संस्कृत बोलायला सुरुवात कराल तुमचे उच्चार अगदी स्पष्ट निघणार आहेत. आणि धन्यवाद.